आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
राज्याचे मोठे पद सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर- जयंत पाटील. राज्यातील मोठे पद सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर येण्याची शक्यता असल्याने उमेदवार मानसिंगराव नाईक यांना विजयी करून माझे हात बळकट करावेत, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केले. रेठरे धरण, तालुका वाळवा येथे महाविकास आघाडीचे शिराळा मतदारसंघातील उमेदवार नाईक यांच्या जाहीर प्रचार सभेत बोलताना ते म्हणाले, राज्यातील राजकारण सध्या खालच्या थराला गेले आहे. हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. येथे हुकुमशाही चालत नाही, विकास करावा लागतो. यासाठीच आम्हाला साथ द्या, असे आवाहन पाटील यांनी यावेळी केले. आमदार नाईक म्हणाले की, वाकुर्डे योजनेचे पाणी करमजाई तलावातून पहिल्यांदा वाळवा तालुक्यातील रेठरे धरण येथे आणले. हा विभाग समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. दोन हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची विकास कामे राबवून मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम केले. या केलेल्या कामाच्या जोरावर मतदान मागतोय. विकास कामांना गती देण्यासाठी यावेळी संधी देण्याची मागणी करत आहे. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी सतीश खोत.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.